Audio Jungle. Audio Jungle.
पवित्र रमजान ईदच्या निमित्त भाजपा युवा नेते प्रतीक बहिरा व भाजपा रायगड जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे यांनी तक्का परिसरात मुस्लिम बांधवांना गुलाबाचे फूल देऊन शुभेच्छा दिल्या. हा सण प्रेम, बंधुत्व आणि सद्भावनेचा संदेश देणारा असून समाजात ऐक्य आणि शांततेचा संदेश पसरवण्याचा प्रयत्न असल्याचे त्यांनी सांगितले. या विशेष प्रसंगी आमच्यासोबत रायगड भाजपा उपाध्यक्ष श्री जयंत पगडे साहेब, युवा नेते प्रतीक देवचंद बहिरा, माननीय नगरसेवक संदीप बहिरा, आफताब ताडे, युवा मोर्चा सदस्य अक्षय भगत, अतुल बहिरा, कुशल बहिरा, रोशन कोळी, गोपीनाथ लोखंडे, संदीप पगडे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.